समाजाचा प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध रहा, आमदार विनोद अग्रवाल. गोंडगोवारी जात अस्तित्वात नसताना त्यांचे अस्तित्व दाखवणे समजण्यापलीकडे आहे. मी त्यावर अभ्यास केला. गोंदिया जिल्हा गोवारी बहुल आहे. गोवारींची परिस्थिती मला माहिती आहे. मला कोणी कितीही विरोध केला तरी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि यापुढेही राहणार. आपले हे दोन उपक्रम समाजाला पोषक असून प्रबोधन करणारे आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे समाजाचा समस्या सोडवण्यासाठी आग्रहात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करू, असे प्रतिपादन गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मराठोली येथे आदिवासी गोवारी शहीद स्मारक समिती झिरो माईल नागपूर आणि आदिवासी गोवारी जमात संघटन समिती महाराष्ट्राच्या वतीने आदिवासी सेवा पुरस्कार वितरण सोहळा व संविधान सन्मान संविधान जागर यात्रेचा समापन कार्यक्रमात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाचा अध्यक्षस्थानी समाज संघटनेचे अध्यक्ष तथा समन्वयक साहिल नेवारे होते. कार्यक्रमाला अतिथी म्हणून गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल, तिरोडाचे आमदार विजय रहांगडाले, पंचायत समिती सभापती मुनेश रहांगडाले तसेच रामेश्वर शेंद्रे वडसा आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर स्वागत गीताने पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना आमदार विजय रहांगडाले यांनी संत भाकरे महाराज स्मृती आदिवासी सेवा पुरस्कार सुरू केला, ही गौरवाची बाब आहे. पुढच्या काळात हा शासकीय पुरस्कार व्हावा व त्याची कक्षा वाढावी, मी प्रयत्न करणार. समाजात मतभेद असताना परंतु कटुता असू नये. निवडणूक काळात मी याचा अनुभव घेतला. तुम्ही कोणाला मतदान करावे हा तुमचा प्रश्न आहे. संविधानाने दिलेल्या अधिकाराची आपण पायमल्ली केली. प्रथमतः आपल्या कार्यक्रमाला जावे की नाही हा प्रश्न निर्माण झाला, पण माझ्यासाठी तुम्ही मेहनत घेतली. अजून थोडा प्रयत्न केला असता तर मी जास्त मताधिकाने निवडून आलो असतो. आपला प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी गोवारी समाजाचा पाठीशी आहे, असे व्यक्त केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी गोवारी समाजाचा वाटचाल, समस्यांवर प्रकाश टाकून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समाज संघटनेचे अध्यक्ष साहिल नेवारे यांनी केले. यावेळी आमदार विनोद अग्रवाल व आमदार विजय रहांगडाले यांच्या हस्ते राज्यस्तरीय संत भाकरे महाराज आदिवासी सेवा पुरस्काराने समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक देविदास भास्कवरे यांना सन्मानित करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त एकशे चौदावी शहीद स्मृती प्रित्यर्थ एकशे चौदावा गावात संविधान सन्मान संविधान जागरण यात्रा काढण्यात आली होती. यात्रेचा समापन करण्यात आला. यावेळी समाजातील मुलींनी आदिवासी नृत्य सादर केले. तर कार्यक्रमात सहभागी झाल्यामुळे रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आला होता. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे संचालन व टेकचंद चौधरी व अनिल सहारे यांनी, तर आभार प्रदर्शन कार्यक्रमाचे संयोजक ज्ञानेश्वर राऊत यांनी केले.